नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक 23 डिसेंबर. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आपण का सांगितलं होतं की सोमवारनंतर आवकमध्ये थोडासा घसरण होतील, थोडा का होईना घसरण मात्र झालेली आहे. आणि मी विनंती मात्र केलेली होतं की जे काही नवीन कांदा उत्पादक शेतकरी आहेत आणि आता नवीन कांदा मार्केटमध्ये आणतायत ते कुठल्या प्रकारची घाई आणि गडबड करतायत ते करू नये असं मी आवाहन केलेलं होतं. परत एकदा आवाहन करतोय, व्हिडिओच्या सुरुवातीलाच करतोय आणि व्हिडिओच्या शेवटी आजचा बाजारभाव आणि कांदा कधी मार्केटमध्ये आणायचा ते आपण विश्लेषण करूया. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये जुना कांदा कमी प्रमाणात राहिलेला आहे आणि नवीन कांदा जो आहे तो आता यायला सुरुवात झालेला आहे. भरपूर शेतकरी जे आहेत नवीन कांद्यामध्ये जे काही कच्चा कांदा आहे ते मोठ्या प्रमाणात यायला सुरुवात झालेला आहे. कच्चा कांदा आणि चांगला वाळलेला कांद्यामध्ये जवळजवळ 400 ते 500 रुपयाचे डिफरन्स आहे. म्हणून जास्तीत जास्त व्यापाऱ्याचा कल आहे ते कच्चा कांद्याकडे आहे. त्यामुळे जे काही चांगला बाजारभाव भेटायला पाहिजे होता तो कच्च्या कांद्याला कमी भाव भेटतोय, त्यामुळे बाजारभाव कमी व्हायचे चान्सेस आहेत. मी अजूनही एकदा सांगतोय, जोपर्यंत आपला कांदा वाळत नाहीये तोपर्यंत मार्केटमध्ये आणू नका, आणू नका, ठीक आहे. तर आता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव जाणून घेऊया. सोलापूर मार्केटमध्ये आज काही वक्कल 28 रुपयापासून ते 31 रुपयापर्यंत मोजके वक्कल गेलेले आहेत. गारवा कांद्याचे 1-2 लॉट आहे ते 31-32 रुपये सुद्धा गेलेले आहेत, हे लक्षात घ्या. सरासरी एक नंबर बाजारभाव लाल कांद्याचा पाहिला असता, नवीन कांद्याचा लाल कांद्याचा बाजारभाव पाहिला असता एक नंबर ते 25 रुपयापासून ते 28 रुपयापर्यंत एक नंबर कांद्याला बाजारभाव आहे. ज्या कांद्याचं साईज 60 mm आणि 70 mm पेक्षा जास्त आहे त्या कांद्याला कंपल्सरी जे काय बाजारभाव आहे तो 25 रुपये असे ते 28 रुपये भेटत आहे पूर्णपणे वाळलेल्या कांद्याला. आणि 2 नंबर बाजारभाव पाहिला असता तर 22 रुपयापासून ते 25 रुपये आहे. आणि जे काही मोठा गोलटा कांदा आहे तो भेटतोय 18 रुपयापासून ते 22 रुपये. गोलटी कांदा जो भेटतोय तो भेटतोय 14 रुपयापासून ते 18 रुपयापर्यंत. आणि चिंगळी कांदा 800-900 रुपयापर्यंत आज विक्री होताना पाहिलेला आहे. आणि फकडी कांदा 600 रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये विक्री झालेला आहे. आणि जे काही कालचा आणि आजचा बाजारभाव डिफरन्स पाहिला असता तर हा बाजारभाव स्थिर आहे. कालचा जो बाजारभाव होता तोच आज बाजारभाव आहे. म्हणजे जे काही नवीन जुना कांदा आहे तोही आज काही वक्कल 28 रुपये गेलेला आहेत. सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता 25 ते 26-27 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. आणि 2 नंबर बाजारभाव पाहिला असता तर शेतकरी मित्रांनो ते 22 रुपयापासून ते 25 रुपयापर्यंत आहे. काजी लागलेला कांदाही चांगले दर आज सोलापूर मार्केटमध्ये बघायला भेटलेला आहे. आणि विशेष म्हणजे सोलापूर मार्केटमध्ये गरवा कांद्याचा दर आज एक दोन जो लॉट आहे ते 30 पार केलेला आहे. सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता ते 25 ते 28 रुपयाच्या मध्यंतरीच आज गरव्या कांद्यालाही बाजारभाव आहे. म्हणजे एकंदरीत बाजारभाव मात्र स्थिर आहे, परंतु शेतकरी मित्रांनो, आवक मात्र कमी झालेली असून आज बाजारभावामध्ये थोडा सुधारणा व्हायला पाहिजे होती, परंतु आवकमध्ये जे काही आवक आहे त्यामध्ये जवळजवळ 15 ते 20% कांदा जो कच्चा कांदा आहे मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करत आहे. भरपूर शेतकरी गडबड करून मार्केटमध्ये कच्चा कांदा आणत आहे. त्यांना विनंती करतोय की बाबा पुढे चालून जे काही बाजारभाव आहे चांगले राहणार आहे, तुम्ही आता गडबड करू नका. जे रुटीननुसार जोपर्यंत आपला कांदा वाळत नाही तोपर्यंत कटिंग आणि हार्वेस्टिंग आणि जे काही 7-8 दिवसाचं शेड्यूल आहे त्यानुसार तुम्ही मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करा. ज्याच्याकडे भरपूर कांदा असेल तर टप्प्याटप्प्याने आणा. चढता बाजारभाव आहे, चढत्या बाजारभावामध्ये कधीही कांदा मार्केटमध्ये विक्री करायला परवडतो. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तर शेतकरी शेअर करा. भेटू अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.